आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळाची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. सकाळी विरजन लावलंय हो, माठातलं दही मी काढलंय हो, काढलंय हो. दही घ्या ताजा, नाव माझं राधा, पैसे नसेल तर मूल नको देजा. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळाची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. दही घ्या कुणी साखर पाणी, माझ्या दह्यात नाही ओ पाणी. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळाची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. नका करू खोड, दही माझं गोड, रस्त्यावर उभी मी हात माझा सोड. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळाची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. एका जनार्दनी कृष्ण ग आला, दह्याचा माटबाई चोरून गेला. दही आहे गोड दहा रुपये पाव, भवानीच्या वेळी नको करू भाव. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा, नार मी गवळ्याची.
आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळाची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दुधाचा धंदा माझा ननार मी गवळ्याची.